नराधम पित्यानेच केला अल्पवयीन मुलीवर balatkar, maujpuri police ठाण्यात पोक्सोसह बलात्काराचा गुन्हा दाखल, आरोपी अटक. जालना तालुक्यातील maujpuri police ठाण्याच्या हद्दीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नराधम पित्याने स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर balatkar केल्याची घटना घडली. या प्रकरणी maujpuri police ठाण्यात नराधम बापाविरोधात पोक्सोसह बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती maujpuri police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता दिली आहे. गेल्या काही वर्षापूर्वीच maujpuri police ठाण्याच्या हद्दीमध्ये मुलाने आईवर balatkar केल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणामध्ये माननीय न्यायालयाने नराधम मुलाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. हा निकाल गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वीच न्यायालयाने दिला असताना आज पुन्हा धक्कादायक घटना समोर आली. जालना तालुक्यातील पिंपरी डुंकरी येथील रहिवासी असलेला आणि परतूर येथे वास्तव्यास असलेल्या एका नराधम बापाने त्याच्या स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर वारंवार balatkar केलाय. जानेवारी दोन हजार अठरापासून वेगवेगळ्या ठिकाणी नेत नराधमाने हा balatkar केल्याचं तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणी maujpuri police ठाण्यात नराधम बापाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. maujpuri police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी आरोपीला अटक केली आहे.